पृथ्वीवर जर कुठे स्वर्ग असेल तर तो हिमालयात असं म्हटलं जातं. याचं कारण म्हणजे हिमालयात असलेलं निसर्ग सौंदर्य, थंडगार वातावरण आणि बर्फाळ प्रदेश. घरांवर, झाडांवर सगळीकडे फक्त बर्फच बर्फ हे हिमालयात नेहमीच दिसणारं चित्र. त्यामुळे भारतातलेच नाही तर परदेशातले पर्यटक सुद्धा चिल करण्यासाठी नेहमीच हिमालयातल्या जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेशची निवड करतात. थंडीच्या दिवसात जम्मू काश्मीर नेहमीच बर्फाच्या पांढऱ्या ब्लँकेटखाली असतं. पण यंदा जानेवारीच्या ऐन थंडीत सुद्धा जम्मू काश्मीरमधल्या काही ठिकाणी बर्फ हा नावाला सुद्धा दिसत नाहीये. गुलमर्ग सारख्या प्रसिद्ध पर्यटन स्थळावर दिसणाऱ्या कोरड्या जमिनीचे फोटो सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत असून याबाबत चिंता व्यक्त करण्यात येते. या परिस्थितीमुळे बर्फवृष्टीचा आनंद घेण्यासाठी गेलेल्या पर्यटकांची चांगलीच निराशा झालेली बघायला मिळते. पण बर्फाळ प्रदेश म्हणून ओळख असलेल्या हिमालयातल्या जम्मू काश्मीर आणि इतर भागात यंदा बर्फवृष्टी का झाली नाही, त्याची नेमकी कारणं काय आहेत आणि त्याचे परिणाम काय आहेत याचीच माहिती आपण या आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. नमस्कार, मी केतकी आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी बघूयात की काश्मीरमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा किती बर्फवृष्टी झाली आहे. जम्मू काश्मीरमध्ये पीर पंजाल, झास्कर आणि काराकोरम या प्रमुख 3 हिमालयीन रांगा आहेत. या हिमालयीन रांगांमध्ये नोव्हेंबर ते फेब्रुवारी या काळात मोठ्या प्रमाणावर बर्फवृष्टी होत असते. त्यामुळं हा काळ पर्यटनासाठी बेस्ट असतो. या काळात जगभरातून पर्यटक काश्मीरमधल्या बर्फवृष्टीचा आनंद घेण्यासाठी येत असतात. पण गेल्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी काश्मीरमध्ये खूपच कमी बर्फवृष्टी झाल्याचं पाहायला मिळतंय. हवामान विभागाच्या आकडेवारीनुसार नोव्हेंबर आणि डिसेंबर 2022 या काळात काश्मीरमध्ये एकूण 134.6 सेंटीमीटर इतकी बर्फवृष्टी झाली होती. पण 2023च्या नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये फक्त 23 सेंटीमीटर इतकीच बर्फवृष्टी झाली आहे. 2021मध्ये याच काळात काश्मीरमध्ये 50.6 सेंटीमीटर इतकी बर्फवृष्टी झाली होती. जम्मू काश्मीरचं विंटर कॅपिटल असणाऱ्या श्रीनगरमध्ये तर गेल्या 3 महिन्यात बर्फवृष्टी झालीच नसल्याचं सांगण्यात येत आहे. काश्मीरमधल्या तापमानात सुद्धा वाढ झाल्याचं दिसून आलंय. 0 डिग्री किंवा त्यापेक्षा कमी तापमान असलेल्या काश्मीरमधल्या काही ठिकाणी किमान तापमान हे 6.5 डिग्री सेल्सिअस तर कमाल तापमान हे 13 डिग्री असल्याचं आढळून आलंय. 15 जानेवारीला काश्मीरमधल्या पहलगाममध्ये जानेवारीतल्या आजवरच्या सर्वाधिक तापमानाची नोंद झाली आहे. या दिवशी पहलगाममध्ये 14.1 डिग्री सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं गेलं. हे तापमान पहलगाममधल्या आजवरच्या इतिहासातलं सर्वाधिक तापमान असल्याचं म्हटलं जातं. काश्मीरमधली गुलमर्ग, पहलगाम ही ठिकाणं पर्यटकांची खास आकर्षणं आहेत. स्कीइंग आणि इतर स्नो स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीजसाठी दरवर्षी मोठ्या प्रमाणावर पर्यटक गुलमर्गमध्ये येत असतात. जानेवारी 2023मध्ये एकूण 96,000 पर्यटकांनी गुलमर्गला भेट दिली होती. पण जानेवारी 2024च्या पहिल्या पंधरवड्यात गेल्या वर्षीच्या तुलनेत पर्यटकांची संख्या 60% कमी झाल्याचं सांगितलं जात आहे.
बर्फावरून स्कीइंग करण्यासाठी गुलमर्ग प्रसिद्ध आहे. पण यंदा गुलमर्गमध्ये बर्फच पडला नसल्यामुळं इथल्या पर्यटनाला मोठ्या प्रमाणावर फटका बसलाय. टाइम्स ऑफ इंडियाच्या एका रिपोर्टनुसार गुलमर्गमध्ये डिसेंबर ते जानेवारीच्या मध्यापर्यंत फक्त 6 इंचच बर्फाच्छादन दिसून आलंय. एरवी या काळात गुलमर्गमध्ये 1.5 ते 2 फुटांपर्यंत बर्फाच्छादन आढळून येतं. पण काश्मीरमध्ये यंदा बर्फवृष्टी न होण्यामागची काही कारणं हवामान खात्याकडून सांगण्यात येत आहेत. ती कारणं नेमकी कोणती ते आता आपण बघूयात. पहिलं कारण सांगितलं जातं ते म्हणजे कोरडा हिवाळा. जम्मू काश्मीर, लडाख या भागात हिवाळ्यात डिसेंबर ते जानेवारी दरम्यान मोठ्या प्रमाणावर बर्फवृष्टी होते. साधारणपणे या प्रदेशात डिसेंबरच्या पहिल्या पंधरवड्यात आणि जानेवारीमध्ये चांगलीच बर्फवृष्टी होते. मात्र यंदाच्या हिवाळ्यात जम्मू आणि काश्मीरला डिसेंबरमध्ये तब्बल 80% कमी हिमवृष्टीची नोंद झाली आहे. तर जानेवारीमध्ये आत्तापर्यंत एकदाही बर्फवृष्टी झाली नसून पुढचे काही दिवस सुद्धा हीच परिस्थिती राहणार असल्याचा अंदाज भारतीय हवामान विभागाने वर्तवलाय. लडाखमध्ये तर डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्यात अजिबात पाऊस पडला नाही. ग्लोबल वॉर्मिंग आणि तापमानात होणाऱ्या बदलांमुळे भारतातला हिवाळा हा लहान होत चालल्यामुळं हा परिणाम होत असल्याचं हवामान विभागानं सांगितलंय. यंदा जम्मू काश्मीरमधल्या काही भागातलं तापमान हे दिल्लीपेक्षा सुद्धा जास्त असल्याचं आढळून आलं. याचा परिणाम सुद्धा बर्फवृष्टीवर होत आहे. दुसरं कारण आहे ते म्हणजे वेस्टर्न डिस्टर्बन्स. हिमालयात वेस्टर्न डिस्टर्बन्समुळं मोठ्या प्रमाणावर बर्फवृष्टी होत असते. वेस्टर्न डिस्टर्बन्स म्हणजे पश्चिमेकडून वाहत येणारे वारे. भूमध्य समुद्रातल्या उष्णकटिबंधीय चक्रीवादळामुळं हे वारे तयार होतात. पूर्वेकडे वाहत येत असताना हे वारे अटलांटिक महासागर आणि भूमध्य समुद्रातून मोठ्या प्रमाणावर बाष्प घेऊन येतात. मान्सून नंतर हिवाळ्यात उत्तर आणि वायव्य भारतात या वेस्टर्न डिस्टर्बन्समुळेच मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतो. पण अलीकडे या वेस्टर्न डिस्टर्बन्सचं प्रमाण कमी होत असल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या काही वर्षात वेस्टर्न डिस्टर्बन्सचं प्रमाण 43% कमी झालंय. हिवाळ्यात साधारणपणे 4 ते 6 वेळा वेस्टर्न डिस्टर्बन्स घडून येतात. या हिवाळ्यात डिसेंबर आणि जानेवारीमध्ये फक्त एकच वेस्टर्न डिस्टर्बन्स घडून आलाय. तो सुद्धा जास्त प्रभावी नसल्यामुळं भारतात उत्तरेकडच्या भागात पाऊस खूपच कमी झाला. याच कारणामुळं जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश सारख्या राज्यांमध्ये बर्फवृष्टी सुद्धा कमी झाली. तिसरं कारण सांगितलं जातं ते म्हणजे अल निनो इफेक्ट. IMDBच्या श्रीनगर केंद्राचे प्रमुख मुख्तार अहमद यांच्या म्हणण्यानुसार पॅसिफिक महासागरातल्या अल निनो इफेक्टमुळे सुद्धा काश्मीरमधल्या बर्फवृष्टीवर परिणाम झालाय. अल निनो इफेक्ट हा 3 ते 7 वर्षांनी घडून येत असतो. अल निनो वर्षात ख्रिसमसमध्ये साऊथ अमेरिकेतल्या किनारपट्टी भागात पॅसिफिक महासागराचं तापमान नेहमीपेक्षा अचानक वाढतं. तसंच महासागरातल्या या गरम पाण्याला पुढे ढकलणारे ट्रेड विंड कमकुवत झाल्यामुळं हे पॅसिफिक महासागरातलं गरम पाणी पश्चिमेकडे आशिया खंडाच्या दिशेने न वाहता पूर्वेला वाहत जातं.
त्यामुळं तिथे कमी दाबाचा पट्टा निर्माण होऊन दक्षिण अमेरिकेत मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतो, तर आशिया आणि ऑस्ट्रेलिया खंडात पावसाचं प्रमाण कमी होतं. हाच अल निनो इफेक्ट गेल्या काही महिन्यांपासून कायम आहे. त्यामुळं उत्तरेकडच्या राज्यांमध्ये बर्फवृष्टी कमी झाल्याचं सांगितलं जातं. जम्मू काश्मीर राज्याचं उत्पन्न हे मोठ्या प्रमाणावर पर्यटनावर अवलंबून आहे. पण या परिस्थितीमुळं तिथल्या लोकांच्या उत्पन्नावर मोठा परिणाम होत आहे. पर्यटनासोबतच फळशेती आणि काश्मीरमधल्या पाणी पुरवठ्यावर सुद्धा या वातावरण बदलाचा परिणाम होत असल्याचं सांगितलं जातं. तसंच हिमनग वितळण्याच्या घटना सुद्धा वाढणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. ही परिस्थिती वारंवार घडली तर जम्मू काश्मीर सारख्या राज्यांचं पर्यटनाच्या दृष्टीनं असलेलं महत्त्व सुद्धा कमी होण्याची भीती व्यक्त केली जाते. याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्स करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.